नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी मोठे निर्णय घेण्यात आले आहेत आणि हे निर्णय घेण्यात आले आहेत 50,000 प्रोत्साहनपर अनुदान संदर्भात, नुकसान भरपाई संदर्भात आणि मानधनात वाढ करण्यासंदर्भात असे 7 मोठे निर्णय घेण्यात आले आहेत. तेव्हा मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नोटिफिकेशन वरती प्रेस करून नोटिफिकेशन मिळवा. चला, जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, पहिला निर्णय, सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे. निर्धारित वेळेत कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना 50,000 प्रोत्साहनपर अनुदान दिले जात आहे आणि वंचित शेतकऱ्यांना कर्ज परतफेडीची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. तसेच नमो शेतकरी महासन्मान योजनेअंतर्गत 29,520 कोटी रुपये दिले जात आहेत. म्हणजेच मित्रांनो, वंचित शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदान वाटप करण्याची प्रक्रिया पुन्हा एकदा सुरू झाली आहे. आणि दुसरा निर्णय पहा मित्रांनो, नैसर्गिक आपत्तीत शेतकऱ्यांना वेळोवेळी तरतूद, NDRFच्या निकषापेक्षा जास्त मदत, 1 रुपयात पीक विमा देण्याचा निर्णय, नमो शेतकरी महासन्मान योजनेसाठी तरतूद, तसेच गरिबांना आनंदाचा शिधा व शिष्यवृत्तीच्या रकमेत वाढ यामुळे पुरवणी मागणीच्या तरतुदीत वाढ झाली आहे. त्याच्यानंतर तिसरा निर्णय पहा, राज्यातील 1 नोव्हेंबर 2005 रोजी व त्यानंतर नियुक्त होणाऱ्या कर्मचारी अधिकाऱ्यांसाठी सुधारित राष्ट्रीय नियुक्ती वेतन योजना लागू करण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभेच्या दोन्ही सभागृहात जाहीर केला आहे. आता मित्रांनो, चौथा निर्णय पहा, बुलढाणा जिल्ह्यातील गत वर्ष अतिवृष्टीमुळे झालेल्या शेती पिके व शेती जमिनीच्या नुकसानीच्या मदतीसाठी 600 कोटी 47 लाख 41 हजार रुपयांचा निधी वितरित करण्यास शासनाने मान्यता देण्याबाबतचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. आता मित्रांनो, पाचवा निर्णय पहा, लेक लाडकी योजनेमुळे 18 वर्षापर्यंतच्या मुलीचे भविष्य सुरक्षित केले आहे. अंगणवाडी सेविकांच्या मानधनात नुकतीच 20% वाढ केली आहे आणि अंगणवाडी केंद्रामधील 20,000 रिक्त पदे भरण्यास मान्यता देण्यात आली आहे. आता मित्रांनो, सहावा निर्णय पहा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली शक्ती प्रदर्शन समिती स्थापन करण्यात येणार असल्याची माहिती इतर मागास व बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांनी विधानसभेत दिली आहे. आता मित्रांनो, सातवा आणि शेवटचा निर्णय पहा, स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त 75,000 पदांची भरती करण्याचा निर्णय घेतला होता. मात्र प्रत्यक्ष निर्णयाची अंमलबजावणी करताना 75,000च्या 3 पट म्हणजेच मित्रांनो 1,61,841 पदांची भरती प्रक्रिया सुरू झाली आहे आणि असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या ठिकाणी सांगितले आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, हे 7 निर्णय महत्त्वपूर्ण होते. असेच महत्त्वपूर्ण वेळोवेळी अपडेट जाणून घेत राहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.